कोकणातून कोकणी माणूस बाहेर पडू शकतो, पण कोकणी माणसातून कोकण बाहेर पडणं अशक्य आहे. म्हणूनच गावच्या ओढीने बऱ्याचदा तुम्ही कोकणात जात असाल. तुमच्या प्रवासात एक थांबा ॲड करायलाच हवा, तो म्हणजे मुंबई गोवा हायवेवरच्या लांजा एस टी स्टँड शेजारी असणाऱ्या कुंभार वडापाव सेंटरचा. गरमागरम वडा आणि चविष्ट लसणाच्या चटणीचा आस्वाद घेताना प्रवासाचा क्षीण कुठच्या कुठे निघून जाईल. या सेंटरचे संस्थापक बाबू कुंभार यांनी चरितार्थासाठी मुंबईत न जाता गड्या आपला गाव बरा म्हणत कोकणातच कुंभार वडापाव सेंटर सुरू केलं. बटाट्याच्या भाजीला वड्याचा आकार यावा तसा त्यांनी आपल्या व्यवसायाला कष्टाने आकार दिलाय. संध्याकाळच्या वेळेत हे सेंटर सुरू असतं आणि तेवढ्या वेळातही खवय्यांची इथे गर्दी असते. तुम्हालाही उत्तम चवीचा घ्यायचा असेल आस्वाद तर एकदा भेट देऊन खायलाच हवा कुंभार वडापाव.